अनाथांची माई अशी ज्यांची ओळख आहे अशा सिंधुताई सपकाळ. थोर व्यक्तींचे विचार आयुष्यासाठी नेहमीच प्रेरणादायी ठरतात. असेच काही विचार सिंधुताई सपकाळ यांचे आहेत. सगळ्या जगाला माफ करायची ताकद फक्त आईमध्येच असते. दुसऱ्यांचे दुःख वाटून घेतले की माणूस स्वतःचे दुःख आपोआप विसरतो. माणूस कधीच वाईट नसतो, माणसाच्या पोटाची भूक वाईट असते. मला जीवन जगण्याचा मार्ग आणि आत्मविश्वास स्मशानभूमीतूनच मिळाला. जीवनात कधी संकटे आली तर त्यांच्यावर पाय देऊन उभे राहा, त्यामुळे संकटांची उंची कमी होईल. जर तुम्हाला स्वतःसाठी जगायचे नसेल तर इतरांसाठी जगायला शिका. दुःखी माणसाचे दुःख फक्त दुःखी माणूसच समजू शकतो. मला जर सावलीच मिळाली असती तर उन्हाचे चटके कळालेच नसते. मला चटके बसले त्यामुळे दुसऱ्यांचे चटके पटकन कळाले. रात्रीच्या अंधाराला घाबरू नका, पहाटेची वाट पहा. एक दिवस तुमचाही दिवस उजडेल. छत्रपतींच्या मावळ्यांनो, तुमची छोटीशी मदत कित्येक बालकाचे प्राण वाचवतील. देवा, आम्हाला हसायला शिकव, परंतु आम्ही कधी रडलो होतो याचा विसर पडू देऊ नकोस. संकटातून आपल्याला ऊर्जा मिळते. संकट आपल्याला नवीन मार्ग दाखवते. संकट आपल्याला नवीन दृष्टिकोन देते. संकटाला घाबरू नका, लढत राहा. पूर्ण शरीर झाकेल इतके कपडे स्त्रीजातीने घालायला हवेत, तेव्हा समाज सत्कार करेल, नाही तर स्त्रीचे शोषण होतच राहतील. येणारा दिवस सारखा येत नाही, त्यामुळे साथ सोडू नका. संकटांवर पाय देऊन उभे राहा, कारण एक दिवस तेच तुम्हाला नवा मार्ग दाखवतील. कितीही भांडणे झाली तरी एकमेकांची साथ सोडू नका, कारण मैत्री हा असा खेळ आहे की जो दोघांनीच खेळायचा असतो. एक डाव झाला तरी दुसऱ्याने डाव सांभाळायचा असतो.